गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गातील अहिल्यानगर ते बीड टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत बीड अहिल्यानगर रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. बीडमध्ये रेल्वे पोहोचणं म्हणजेच विकासाची वाहिनी बीडपर्यंत पोहोचली असं सांगत बीड जिल्ह्यातील नागरिकांसाठी हा आनंदाचा क्षण असून माजी मंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या स्वप्नपूर्तीचा हा दिवस असल्याचं ते म्हणाले. रेल्वेचं हे स्वप्न भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकार्यानं पूर्ण झालं असून मोदीजींनी गेल्या 10 वर्षात रेल्वे प्रकल्पांसाठी 21,000 कोटी रुपये दिले असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. बीडपासून सुरू झालेली ही रेल्वे आता पुढं पुण्यापर्यंत आणि मुंबईपर्यंत घेऊन जायची आहे. त्यासाठी रेल्वे विभागाच्या मदतीनं प्रयत्न सुरू असल्याचं Ajit Pawar यांनी यावेळी सांगितलं. सध्या ही रेल्वे डिझेलवर धावत असून 3 ते 4 महिन्यांमध्ये विजेवर धावण्याची व्यवस्था होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबई.